नमस्कार, Priya'scooking मध्ये आपले मनापासून स्वागत आहे. रेसिपी आहे मुलांना आवडणारा डोरा केक. डोरेमॉनला तर डोरा केक खूप आवडतो, पण माझ्या वरदला आणि अवनीशला तर खूप आवडतो, तेही मैदा न वापरता. कसा बनवायचा, चला तर किचनकडे. आवडला का वरद अवनीश डोरा केक?
मस्त.
डोरा केक बनवण्याकरता मी 2 कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण गाळून घेऊया, कारण केक बनवताना आपण जनरली सगळे ड्राय इंग्रेडियंट्स गाळूनच घेतो. आपल्याला हे संपूर्ण पीठ गाळून घ्यायचं आहे. 2 कप गव्हाचं पीठ मी गाळून घेतलेलं आहे. 1 कप इथे पिठी साखर घेते आहे. पिठी साखर सुद्धा आपण गाळून घेऊया. पिठी साखर मी गाळून घेतलेली आहे. त्यानंतर 2 मोठे चमचे दूध पावडर घेते आहे. हा अगदी ऑप्शनल आहे, पण डोरा केक चवीला खूप छान लागतो म्हणून मी दूध पावडर घालते आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा इथे कोको पावडर घालते आहे. हा सुद्धा एक ऑप्शनल आहे, पण माझ्या मुलांना डोरा केक कोको पावडर घातलेला खूप आवडतो म्हणून मी इथे कोको पावडर सुद्धा घालते आहे. तो सुद्धा आपण गाळून घेऊया. हे सर्व ड्राय इंग्रेडियंट्स आपण एकत्र करून घेऊया. यातच मी अगदी अर्धा चमचा छोटा चमच्याने बेकिंग सोडा घालते आहे, तो सुद्धा यातच गाळून घेणार आहोत. सर्व ड्राय इंग्रेडियंट्स आपण एकत्र करून घेऊया. यात अजिबात मैदा वापरलेला नाहीये, हे अगदी 100% गव्हाचं पीठ आहे. त्यानंतर यातच आपल्याला थोडं थोडं करून दूध घालून घ्यायचं आहे. दूध किती लागतं याचा अंदाज नाहीये, कारण आपण 1 कप जर गव्हाचं पीठ घेतलं त्याप्रमाणेच दूध लागू शकतं. बॅटर होतपर्यंत आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. संपूर्ण हे घालून घेते आहे मी. जवळजवळ या कपाने बरोबर 1.5 ते 1.75 कप दूध लागलेला आहे. तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणी सुद्धा वापरू शकता. आणि एकत्रित मिक्स करून घेऊया. आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर पूर्णपणे करून घेतलेला आहे. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी हवी आहे. याचे आपण डोरा केक बनवून घेऊया. इथे मी पॅन घेतलेला आहे. थोडंसं जस्ट ब्रशनी ऑइल लावून घेते आहे. त्यानंतर टिश्यू पेपरनी पुसून घेते आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या साईडनी सुद्धा टर्न करून घेऊया. मस्त डोरा केकची एक साईडची बाजू आपली रेडी झालेली आहे. दोन्हीकडून व्यवस्थित भाजल्या गेलेली आहे, काढून घेऊया. अशाच पद्धतीने दुसरा घेणार आहोत.
यावर झाकण ठेवून घेऊया, म्हणजेच लवकर होईल. झाकण काढून बघूया, टर्न करून घेऊया. मध्ये मध्ये माझ्या मुलांचा सुद्धा आवाज येत असेल तुम्हाला, कारण दोघेही खाण्यासाठी रेडी आहेत. अशा प्रकारे दुसरी बाजू सुद्धा आपण भाजून घेऊया. यावर परत मी झाकण ठेवून घेते आहे. झाकण काढून दाखवते आहे. दुसरा डोरा केक सुद्धा रेडी झालेला आहे, हा सुद्धा काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण इतर सुद्धा करून घेणार आहोत. चारही केक आपले तयार करून झालेले आहेत. हे फक्त केक आहे, याला आपल्याला डोरा केक बनवून घ्यायचा आहे. हर्षी स्प्रेड वापरते आहे, तुमच्याकडे जे स्प्रेड असेल चॉकलेट स्प्रेड ते यूज करू शकता. यावर आपल्याला लावून घ्यायचं आहे. जेवढी थिक लेअर करता येईल तेवढं करू शकतो आपण. हा माझ्या वरदसाठी रेडी होतो आहे. त्यानंतर हा दुसरा केक, दुसरा सुद्धा आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. हा अवनीसाठी, कारण दोघांनाही मला टेस्ट करायला द्यायचा आहे. त्यावर हा केक मस्त, मी एक कापून सुद्धा दाखवते आहे. मस्त. चला तर प्लेटिंग करून घेऊया. हा डोरा केक नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या मुलांना आवडतो की नाही तो कमेंट करून सांगा. परत नवीन रेसिपी सोबत भेटूया. धन्यवाद.